नमस्कार, माझ्या सर्व इंस्टाग्राम आणि यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही देखील नवीन वर्षामध्ये फिट राहण्याचा संकल्प केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. वजन कमी करण्याबरोबरच त्यामुळे इतर देखील अनेक फायदे होतील, तर ते आहे ग्रीन टी. रेग्युलर चहाऐवजी तुम्ही आजपासून ग्रीन टी प्यायला सुरुवात करा. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जसं की पॉलिफेनॉल, फ्लेवोनाइड्स आणि कॅफिन त्यामध्ये असतं. तर त्यामुळे काय होतं की तुमचा मेटाबॉलिक रेट वाढतो, पाचनतंत्र सुधारतं आणि त्यामुळे कॅलरीज बर्न होण्यासाठी मदत होते आणि पॉलिफेनॉलमुळे एक्स्ट्रा चरबी जी आहे ती बाहेर फेकण्यासाठी मदत होते. ग्रीन टीची टेस्ट बऱ्याच जणांना आवडत नाही, तर त्यासाठी मी ज-, मी सजेस्ट करेन की ऑर्गॅनिक इंडिया कंपनीचा ग्रीन टी तुम्ही आणा. हे कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, परंतु पर्सनली मला ह्याची टेस्ट चांगली वाटते, त्यामुळे मी तोच प्रेफर करेन. कुठलंही पाऊच न वापरता पावडर फॉर्ममध्ये तो असतो. दोन मिनिटं उकळू द्यायचा, त्यात कुठलाही मध गूळ घालायची आवश्यकता नाहीये. हो, दोन ते तीन ड्रॉप तुम्ही लिंबू रस नक्की घेऊ शकता. तर ग्रीन टी जर सलग तुम्ही घेतला तर नक्कीच तुमची पोटावरची चरबी कमी होईल, वजन कमी होईल आणि अँटी एजिंगचं देखील ते काम करेल. तर या एक तारखेपासून नक्की ग्रीन टीला सुरुवात करा आणि त्याचा रिझल्ट कसा वाटला हे मला कळवा. धन्यवाद.